महाड तालुक्यातील कुर्ला गायकरवाडीमधील एका पिसाळलेल्या कुत्र्यानं गावातील अनेक लोकांचा चावा घेऊन त्यांना जखमी केलं असून त्यापैकी 3 गंभीर रुग्णांना महाड ग्रामीण रुग्णालयात प्रतिबंधात्मक रेबीज लस उपलब्ध नसल्यानं या रुग्णांना माणगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. महाड ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून पिसाळलेल्या कुत्र्यानं कुर्ला गायकरवाडी गावातील धोंडू तांबडे, सनी खेडेकर आणि मालती पवार तसंच अन्य एका व्यक्तीला गंभीर दुखापत केली आहे. कुर्ला गायकरवाडीतील पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतल्यानं यामध्ये गंभीर जखमी झालेल्या रुग्णांना महाड ग्रामीण रुग्णालयात आणण्याचं काम शिरगावचे सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी केलं. मात्र महाड ग्रामीण रुग्णालयात आल्यानंतर त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक रेबीज लस उपलब्ध नसल्यानं अखेर महाडपासून 30 ते 40 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या माणगाव ग्रामीण रुग्णालयात शनिवारी पहाटे 3च्या सुमारास रुग्णांना नेण्याची वेळ आल्यानं या प्रकाराबाबत तीव्र संताप व्यक्त केला जातोय. केवळ रुग्णांसाठी हॉस्पिटलच्या इमारती बांधण्याचं काम काढायचं आणि प्रत्यक्षात वैद्यकीय अधिकारी आणि औषध उपचारांचा साठा याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचे असे प्रकार चालू असून आरोग्य यंत्रणा सलाईनवर गेल्याचं चित्र या निमित्तानं अधोरेखित होत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.